शिवराय मित्रांनो आंतरवाडी सराटीमध्ये उद्या पंचवीस तारखेला आमरण उपोषण सामूहिक आमरण उपोषण या ठिकाणी सुरू होत आहे मित्रांनो पाहू शकतो समाज बांधव या ठिकाणी एक एकत्रित येतच आहेत पण समाज बांधव भरपूर जे आहेत तालुक्यावाईज रिकाम्या हाताने नाही तर या ठिकाणी मोठ्या संख्येने मराठा बांधव एकत्रित येणार म्हणून या ठिकाणी पाहू शकता पाण्याच्या बाटल्या असतील किंवा जे जे गोष्ट आपल्या परीनं शक्य हे गोष्टी या ठिकाणी येत आहेत मित्रांनो बांधवांची एंट्री सुरूच आहे बॅगा घेऊन आंतरवाडी सराटीमध्ये यायला तर हे पाहू शकतो पाणी बॉटलीचं नियोजन पाणी हे जीवन आहे मित्रांनो मोठ्या संख्येने बांधव आंतरवाडी सराटीमध्ये येतो तर नेमकं हे कुठून आलं पाहूया बैद रे सर नेमकं हे कुठून आलं आहे पाणी बॉटल्स आणि कसं नियोजन कुठून कुठून झालं आहे जय शिवराय आदरणीय दादांचं उद्या या आंतरवली या ठिकाणी उपोषण सुरू होणार आहे आणि महाराष्ट्रातून भरपूर असे समाज बांधव या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आंतरवली या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्यानुसार पाटोदा तालुका त्याचबरोबर शिरोड तालुका काही आष्टी तालुक्यातील समाज बांधवांनी पाण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि ते पाणी घेऊन या ठिकाणी घेऊन आलेलं आहे तर पाहू शकतो मित्रांनो आष्टी शिरूर पाटोदा या ठिकाणाहून जे आहे ह्या पाणी बॉटल्स जे आहेत या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये जे आहे आलेले आहेत तर नियोजन झालेलं आहे लोकं आलेले आहेत उद्याच्या उपोषणाला आजच गर्दी झालेली आहे मोठ्या प्रमाणावर जे आहे उद्या सामूहिक उपोषण या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये होणार आहे आणखीही तुम्ही निघाला नसताल नियोजन झालं नसेल तर नियोजन करा आणि पंचवीस तारखेला अंतरवाडी सराटीमध्ये पोहोचवा एक मराठा लाख मराठा सहा कोटी मराठा